हा आपण या अगोदरसुद्धा बघितलेला आहे. पण आज जवळपास दोन तासापासून बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आलेत जे काही मुंबईवरनं रिटर्न फिरलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे आता आमचे चार पाच दिवस इथे मुंबईमध्ये काही निमित्ताने आरक्षणाच्या मुद्द्यावरती ते निघून गेले आहेत, पण आता आमचा जे काही शेतकरी वर्ग आहे यांना दोन चार दिवसाची संधी मिळेल का? कारण की मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे, तर काही ठिकाणी ओलसर शेत आहे तर त्याला चार पाच दिवसाची संधी मिळेल का? तर या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो जो आपण ऑलरेडी फेसबुकला देखील बनवलेला होता. तर बघा, राज्यामध्ये चार ते पाच सहा तारखेला खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा आणि नाशिक क्षेत्राच्या बरोबरच विदर्भ मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी तो पाऊस पडणार आहे. पण तारखेनुसार आणि जिल्ह्यानुसार थोडा वेगवेगळा बदल आहे. तर पहिले आपण तो सारांश पूर्ण करून घेऊया जेणेकरून सगळ्या बाजू समजून जातील. आज आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला अनेक ठिकाणी पाऊस हा सक्रिय होणार आहे. त्यापेक्षाही जास्त कंडिशन विदर्भाच्या जिल्ह्यांची असणार आहे. आजच्या तीन तारखेला सॉरी दोन तारखेला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया तसेच प नांदेड जिल्ह्यामध्ये सातत्यानं नांदेड जिल्हा हा अग्रेसर आहे. आजही तिथे बऱ्याच ठिकाणी सध्या चालू आहे, तर काही ठिकाणी लवकरच तिथे ॲक्टिव्हिटी होणार आहे. तर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये येत्या चोवीस तासामध्ये आणखीन जोर वाढणार आहे. त्यामध्ये बुलढाणा, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड पट्टा, परभणी, लातूरसह छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे. उद्याच्या तीन तारखेला म्हणजे तीन सप्टेंबरला कोणता भाग सर्वाधिक जास्त असेल ते देखील पाहून घेऊया. संध्याकाळची किंवा मध्यरात्रीची जरी वेळ असली तरी छत्रपती संभाजीनगर बऱ्यापैकी राहू शकतो, पण शेतातून पाणी वाहेल अशी कंडिशन मात्र सर्व भागांची नाही आहे, लक्षात घ्या. त्यानंतर नांदेड जिल्हा, पुन्हा नांदेड जिल्ह्याच्या मुळावरती रोजच पाऊस आहे. त्यानंतर जालना जिल्हासुद्धा आहे, फटकारे बिटकारे रात्रीच्या वेळेला परभणी जिल्हासुद्धा आहे तीन तारखेला तीन सप्टेंबरला. त्यानंतर खानदेशमध्ये मात्र उद्यापासून तीन सप्टेंबरला हालचाली ह्या वाढत आहेत पावसासंदर्भामध्ये आणि चारपासून ते सहापर्यंत ह्या तीन दिवसाचा वेळ दिला आहे मी नंदुरबार, न नाशिक क्षेत्र, धुळे, जळगाव वगैरे भागांना की तुमच्याकडे तो कन्फर्म होणारच आहे आणि थोडा मोठा असणार आहे बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा. तर पुण्याकडे, साताऱ्याकडे हालचाली काय आहेत, जसं की बीड जिल्हा असेल, धाराशिव पट्टा असेल, तुमच्याही भागामध्ये तीन तारखेला वातावरणाच्या हालचाली वाढत आहेत, पण मोठा जोरदार पाऊस हा तुरळक ठिकाणी होईल पुण्याच्या वगैरे भागामध्ये, कारण की तुमच्याकडे मी हा पाऊस सांगितलेला सुद्धा नाही आहे मोठ्या प्रमाणात पडेल, कारण की परतीच्या पावसापर्यंत तुम्हाला वेटी आणि वाचिक भूमिका ठेवावीच लागणार आहे. बदल मात्र बऱ्यापैकी होतोय नांदेडच्या सोडलेल्या जिल्ह्यांना, ज्यामध्ये पश्चिम साईड येते, जे काही आपण नंदुरबार वगैरे जे काही भाग मोडतोय ह्या भागांमध्ये. यावेळी नाशिकच्या सुद्धा सोडलेल्या भागांना म्हणजे जो काही निफाड होता, नांदगावचा काही भाग सोडलेला होता, मालेगावचा, देवळ्याचा वगैरे आहे, यांना देखील जोर मात्र चार तारखेला पासून ते काही ठिकाणी पाच तारखेला वाढणार आहे आणि त्यानंतर सुद्धा तो जोर सहा तारखेपर्यंत कायम असणार आहे. मग आता हा मराठवाड्यामध्ये बरसत असलेला पाऊस सध्या आजही रात्री आहे, उद्याही आहे, गुरुवारी सुद्धा आहे. पण सोलापूरला गुरुवारी म्हणजे पाच तारखेपासून सोलापूर दक्षिण साईड ह्या भागात थोडी सूर्यदर्शनाची जी काही तीव्रता आहे ती बऱ्याचपैकी पाहायला मिळू शकते. ठीक आहे, तर अजून बघूयात काय मुद्दे आहेत. ज्यावेळेस खानदेशचा पाऊस वाढणार आहे त्यावेळेस नांदेड जिल्ह्यातला पावसाचा जोर हा ओसरणार आहे. नांदेड, सोलापूर, बीड, जालना परिसरापासून दक्षिणेकडील भागांमध्ये याचा समावेश आहे. पडला तर दहा पाच टक्केच भागामध्ये पडेल, अन्यथा मराठवाडा हा पाच तारखेपासून बऱ्यापैकी उघडीपमध्ये आहे. ज्यांना कोणाला जे काय आता नवीन आले आहेत पोरं मराठा आरक्षणावरून फवारणीसाठी जर तुम्हाला काही कामे करायची असतील तर पाच तारखेपासून पुढे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरापर्यंतचा वेळ मिळू शकतो. कदाचित दहापर्यंत तरी कन्फर्म वेळ आहेच. म्हणजे पाचपासून ते पाच दिवस याच्यामध्ये ज्यांचे शेत मोठे चांगले ठोकर आहेत, पावसाच्या बाबतीत थोडे मानत नाही आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या पायासुद्धा एक दोन दिवसामध्ये होईल अशी कंडिशन स्पष्ट आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रासह हा पावसामध्ये विश्रांती आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा विषय मी पूर्ण केला आहे. मग या काळामध्ये खानदेशकरांना काही उघडीप मिळू शकते का? जर झाल्याच्या नंतर सहा तारखेचा पाऊस उघडल्याच्या नंतर तर साहजिक आहे जी काही टफ लाईन नंदुरबार, शहादा भागाबरोबर जळगाव वगैरे भागांना घेते नाशिक शहरासह, ती टफ लाईन गु गुजरातकडे सरकणार आहे, तिकडे राजा राजस्थान पाकिस्तान बॉर्डरला जाणार आहे आणि शेवटची ही टफ लाईन असणार आहे. त्यानंतर परतीच्या रिटर्निंग मान्सूनचे वेध महाराष्ट्राला दुसऱ्या तारखेपासून लागणार आहे. त्याबद्दलही स्पेशली व्हिडिओ मी दिलेला आहे. सात तारखेला ही कंडिशन जर आपण पाहिली तर वारे वगैरे <clears throat> मध्यम राहतील, पण कळीचा गोष्टी अशा आहेत की गोंदिया गोंदिया गडचिरोली आणि नागपूर या भागांमध्ये पाऊस मात्र सात तारखेला लवकरच आगमन करणार आहे. तर पाच तारखेचा जर परिसर बघितला आपण इथे पाऊस आहेच. चार तारखेला विदर्भातही पाऊस आहेच. संभाजीनगरच्या कन्नड सुल्लूर भागामध्ये चार तारखेचा पाऊस आहेच. पण पाच सहाचा पाऊस संभाजीनगरची दक्षिण बाजू कमी घेतोय, पाच सहाचा पाऊस संभाजीनगरची दक्षिण बाजू कमी घेतोय, पूर्वेकडील बाजू कमी घेतोय, पण तो निफाड साईड, वैजापूर साईड तो घेतोय, अशी परिस्थिती आहे. तर एकंदरीत असं चित्र होतं. काही शंका आशंका असतील त्या देखील आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात. राज्यामध्ये दुसरं लो प्रेशर जे आहे यानंतरचं या महिन्यातलं ते चौदा तारखेच्या पुढे राहणार आहे. पंधरा सोळापासून पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे आणि तो रिटर्निंग मान्सूनसारखा मान्सून असणार आहे, पण तो अजून परतीचा पाऊस म्हणून डिक्लेअर केला नाही आहे, कारण त्याच्या मागचं सत्य असं आहे तो पाऊस परतीच्या पावसासारखा बरसणार आहे आणि परतीचा मान्सून पंधराच्या पुढे आपण सांगितलेला आहे, बाराच्या तेराच्या तारखेच्या आतमध्ये सांगितलेला नाही आहे. तो सुद्धा एम पीकडनं सगळ्यात अगोदर खानदेश आणि उत्तर मा उत्तर महाराष्ट्राला तो सक्रिय असणार आहे. भारताचा समावेश त्याच्यामध्ये आहेच. आता काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते देखील घेऊयात. सर, धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा आहे का, जेणेकरून आम्हाला नदीकाठच्या लोकांना सतर्क राहावं लागेल? तसं समजा पाचचा आणि सहाचा तारीख सतर्क राहिलेले बरे, मोठा पाऊस असणार आहे या भागामध्ये.
नक्की सटाणासुद्धा तीस तारीख आहे. सटाणा भागामध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला मी सुरुवात सांगतो, उद्यापासून तुमच्या हालचालीला वाढेल. संभाजीनगर उद्या आहे, बीड जिल्हा उद्या पावसाचा जोर वाढतोय, म्हणजे तीन तारखेला लक्षात घ्या. मला वाटतं सगळ्यांना तारखे एकदा समजून सांगतो. त्यानंतर तीन तारखेची मध्यरात्र ही अकोला जिल्ह्याला अतिवृष्टीची राहणार आहे. अकोला जिल्ह्याचा उत्तरेकडील बाळापूर जे काही भाग येतोय पश्चिम पूर्व उत्तर या भागांना समावेश आहे. धुळ्यामध्ये पहिल्या पावसासरी तीन तारखेला जास्त प्रमाणात सुरुवात होईल, पण धुळ्याचा समावेश तीन तारखेला टक्केवारीनुसार कमी आहे. मग नाशिक क्षेत्रासह धुळ्यांच्या भागामध्ये पावसाची सुरुवात ही चार तारखेच्या पेक्षाही जास्त प्रमाणात पाच आणि सहाला असणार आहे. चार तारीख, तीन तारीख ॲक्टिव्हिटी, चार तारीख सक्रियता आणि पाच तारखेपासून जोर वाढणार आहे. त्यामुळे मी पहिल्यांदाच म्हणलोय चार आणि सहा या तारखेमध्ये तुमचा गोंधळ हो उरकणार आहे. आणि पाच तारखेपासून एक्झॅक्टली जो काही पाऊस आपण सांगतोय नांदेड, नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, शहादा हा सहा तारखेपर्यंत बऱ्यापैकी भागांना तो घेणार आहे. एक्झॅक्टली ही कंडिशन आहे. तर सगळ्यांना समजलं असेल. पुन्हा जाता जाता एवढंच सांगतो की आपल्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये दोन तीन दिवस बरा आहे. पाच सहा तारखेपासून हळूहळू कमी व्हायला सुरुवात होणार आहे. पाच सहा दिवसाची उघाड आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर विषय असा येतोय खानदेशचा. खानदेशमध्ये चार तारखेपासून तीन चार तारखेपासून वातावरणामध्ये चेंजिंग होते. सहा तारखेच्या आत बरेचसे भाग तो घेणार आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा बऱ्यापैकी घेईल असा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर विषय येतोय खामगावचा वगैरे भागांचा. मी परतीच्या पावसाशिवाय तुम्हाला बोललोच नाही आहे, त्यामुळे त्यामुळे काळजी करू नका. पण या टायमिंगला सुद्धा असं नाही की या टायमिंगला पाऊस होणार नाही. या टायमिंगला सुद्धा शेतातून पाणी निघेल अशी परिस्थिती खामगावची सुद्धा आहे, मलकापूरची सुद्धा आहे. पण व्याप्तीचा विषय तिथे कमी येतोय. त्यामध्ये व्याप्ती सत्तर ते ऐंशी टक्के भागाची आहे. शंभर टक्के व्याप्ती असेल तर सगळ्या भागांमध्ये तो पाणी निघेल असं तुम्हाला वाक्य दिलेलं आहे. पण आवर्जून सांगतो, ह्या इथून पुढे येणारे पावस हे शेतात पाणी खेळवणारे आहेत. एक्झॅक्टली तुमच्या भागामध्ये येत्या दोन तीन दिवसामध्ये त्याची परिस्थिती पाहायला मिळेल. आणि परतीचा जो काही मान्सूनची डेट आहे ती आपण सांगितली, दहा तारखेपासून त्याची ॲक्टिव्हिटीमध्ये वाढ होईल. त्याची प्रचिती आता बऱ्याच जणांनी मॅसेजमध्ये सांगितलं की बारा तारखेपासून परतीचा पाऊस सुरू व्हायला आहे. पण एक्झॅक्टली हा परतीचा पाऊस जो आहे तो एम पीकडनं सक्रिय व्हायला, एम पीकडनं निघणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात त्या काळात जो पडणारा पाऊस असेल त्याचे पडसाद म्हणून पडणारा पाऊस आहे. तर याची परिस्थिती जवळपास राज्यामध्ये यंदा दहा ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची भीती व्यक्त करतोय आणि पावसाळा जबरदस्त आहे, अजूनही फुल परफॉर्मन्स करणार आहे. ह्या तीन दिवसामध्ये खानदेशकरांच्या सोडलेल्या भागांना आणि नाशिककरांच्या सोडलेल्या भागांना नक्की समजेल. ठीक आहे, तर व्हिडिओमध्येच थांबतो. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा कमेंटमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.